मोडनिंब मार्केट यार्डात दररोज सौदे चालू करा, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांची मागणी. जिल्हा परिषद सदस्य रणजितसिंह शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोडनिंब मार्केट यार्डात बैठक संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंबची कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व मिरचीसाठी भारतात प्रसिद्ध होती, परंतु कालांतराने मोडनिंब कृषी उत्पन्न बाजार समितीची अधोगती झाली. शेतकरी हळूहळू आपल्या शेतमाल कांदा मिरचीच्या विक्रीसाठी सोलापूर व इतर ठिकाणी आपला माल घेऊन जाऊ लागला. त्यामुळे मोडनिंब कृषी उत्पन्न बाजार समिती हळूहळू ओस पडू लागली. दररोज होणारी सौदे हे आठवड्यातून दोनच दिवस होऊ लागले व ते पण भुसार मालाचे सौदे सुरू होतात. त्यामुळेच मोडनिंब मार्केट यार्डात दररोज सौदे सुरू करावेत ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांच्याकडून वारंवार लावून धरली जात होती. अखेर जिल्हा परिषद सदस्य रणजितसिंह शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोडनिंब येथील मार्केट यार्डात बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी मोडनिंब कृषी उत्पन्न बाजार समितीत दररोज सौदे चालू करावेत ही मागणी रणजितसिंह शिंदे यांच्याकडे केली असता रणजितसिंह शिंदे यांनी माजी आमदार बबनदादा शिंदे व माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यासोबत चर्चा करून मोडनिंब कृषी उत्पन्न बाजार समितीत दररोज सौदे सुरू करण्यासाठी प्रयत्न करतो असा शब्द मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांना दिला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सुहास काका पाटील यांनी सोलापूर येथील व्यापारी व खरेदीवर यांना बोलावून लवकरात लवकर बैठक लावतो असा शब्द त्यांनी यावेळी दिला. तसे दररोज सौदे सुरू झाल्यानंतर हमाल, तोलार व व्यापाऱ्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन प्रशांत गिड्डे यांनी मोडनिंबकरांच्या वतीने दिले. यावेळी व्यापारी, खरेदीदार, हमाल, तोलार व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.